या, कोण आहे अधिकारी? या. तुमची कंप्लेंट आहे ना, मेंटेनन्सची कंप्लेंट आहे ना?
नाही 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 दोघांची आहे, आई दोघांची आहे, अरेंज केलं त्यांनी.
मग हे काय म्हणतात, मेंटेनन्सची कंप्लेंट आहे? नाही ना, त्यांनी अरेंज केली तर मेंटेनन्स नाही ना, राहू द्या ना, माहित पडू द्या ना सगळ्यांना. ओ जाधव साहेब, ओ जाधव साहेब, या इथे या. आम्ही काय तुमचं काम अडवत नाही, इथे या. या, काय इश्यू आहे सांगा इथे, चला.
हे तुमचा माणूस आहे, तुमचा माणूस आहे.
हा, माझा आहे, माझा आहे.
मग ठीक
हो चला, काय इश्यू आहे सांगा, काय इश्यू आहे? कोण आहे? दूधपाते आहे द्या.
खडपकर साहेब आहेत ते.
हॅलो, काय विषय झालाय खडपकर साहेब इथे?
आहे. मुंबईत तबेला पाहिजे ना, मराठी मराठी माणसं पडे तबेला वाट लावून टाकली पाहिजे.
हा, कोणी टाकली आहे?
आम्ही सगळं एक बी तबेला राहणार नाही इथं. मग
अरे बरकत अली तबेल्यावाल्याचे किती प्रॉब्लेम आहे ते तुम्ही बघितलंय का? तो लोकांची रिट पिटिशन टाकतोय. सगळ्यांकडे डॉक्युमेंट, तुम्ही डॉक्युमेंट चेक केले का सगळ्यांचे?
सगळे सगळे तबेले बंद होऊन जातील. आम्ही त्या तबेले
करायचे ना ते जे बसले आहेत आज पंचवीस तीस वर्षापासून, त्यांच्याकडे आहे की नाही तुम्ही चेक करा ना.
चाळीस वर्ष झाले मला, पन्नास वर्ष झाले, पन्नास.
कोण कोण एन्क्रोचमेंट हे का उभे आहे? कोण सांगायला तयार नाही. बोलवा बेंद्रांना, चला स्पॉटवर चला, दाखवा. चला चला जाधव साहेब या या. तो कोण आहे मेंटेनन्स वाला? कोण आहे? बोलवा त्यांना, बोलवा त्यांना.
कोणतं त्या
चला, आम्ही तुम्ही कारवाई करा, आम्ही थांबवत नाही, आम्ही तुम्हाला थांबवत नाही. या साहेब या. नाही नाही, इकडे नाही, तिकडे चला, मला दिसू द्या. अहो स्पॉटवर या ना, आम्ही तुम्हाला काय बोलतोय का? या ना स्पॉटवर या ना, आपण चेक करू ना. इथे एवढे अनधिकृत काम चालू आहे, तुम्ही त्याच्यावर कारवाई करणार नाही आणि मराठी माणसांचे घर तोडणार, गाडी तोडणार. या तुम्ही पण या. ते म्हणतात तुम्ही तुम्ही केलंय,
मेंटेनन्स रस्त्यावर विषय माझा काय
तो मेंटेनन्सला बोलवा ना, कोण आहे अधिकारी? बोलवा त्यांना, फोन करा.
गेला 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 गावडे गेला, गाडी गाडीवर गेला.
तुम्ही या इथे, चला बोलवा मेंटेनन्सला. सगळे पडणार आता बरोबर. एवढं मरमर मरून बनवायचं सगळ्यांनी आणि तुम्ही येऊन तोडून टाकायचं.
आता आम्ही तर मोर्चा काढ सगळे बाहेर बाहेर.
तबेला बंद करा, तो तबेला बंद करा पहिला. तो तबेलाची किती तक्रार आहे तुमच्याकडे, त्याच्यावर कारवाई केली आहे का? पोलीस आणली होती का तुम्ही?
लायसन्स वाली ऍक्शन लायसन वाले ऍक्शन आहे साहेब.
पोलीस आणली होती का? हा?
आणि मेंटलची ऍक्शन आहे. माझं काय
मी काय म्हणतोय, तुम्ही पोलीस आणली होती, प्रोटेक्शन आणला होता का?
काय नाही पोलीस वगैरे काय काय नाही काय नाही.
का नाही आणलं? हा, आम्हाला शंभर वेळ सांगणार प्रोटेक्शन नाही, प्रोटेक्शन नाही, प्रोटेक्शन नाही. हे का तोडायला आलात विदाउट पोलीस पोलीस पोलीसच्या? हा, कुठं आहे?
कुठं आहे पोलीस? नाही पोलीस बिलीस काय बोलवलं नाही आता आले.
कोण आहे?
बीटचे बीटचे बीटचे
कोण आहे बीटचे? कुठं आहेत? कुठं आहेत?
आता बंद झालं ते गेले, बंद पण गेले. अरे बंद झाले म्हणून गेले ते.
म्हणून मी जसं नाक्यावर आलो ना तसं मी ते थांबवलं
कुठं आहे?
मंदिरापर्यंत.
तुम्ही आहे बीटवाले?
हा, पीठवाले.
पोलिसांना बोलवून घ्या ना, तुम्ही बोलून घ्या, पोलिसांना बोलून घ्या.
ते तोडलं इकडे.
तुझ्या मोबाईल मध्ये लाईव्ह चालू कर. हा,
ते मच्छी विकणारे लोक आहे ते, आणि सभेला
एक बाकरा होता फक्त बाकरा.
अरे मी काय म्हणतोय, किती वर्षापासून बसले आहेत ते?
ते चौकशी केली पाहिजे तुम्ही.
तुम्ही केली का? मी काय म्हणतोय, अरे मेंटेनन्सचा विषय, मेंटेनन्सने तुम्हाला काही सांगितलं असेल तर तुम्ही चेक केलं असेल ना, की डायरेक्ट तोडून टाकलं येऊन?
मेंटलचा विषय साहेब, मेंटलचा विषय साहेब, मेंटलचा रस्त्यावर
अरे मी काय, कुठे मेंटेनन्सच्या अधिकारीला बोलवा ना तुम्ही, तुम्ही त्यांच्या सांगण्यावरून आलात ना, बोलवा त्यांना.
गेले गेले ते निघून गेले.
आमचा काहीतरी पन्नास वर्षाचा आहे, आमचं पन्नास वर्ष माझे सासूचे सासू करत होते धंदा
हा,
जावळे साहेब गेले दादा, जावळे साहेब,
तेव्हापासूनच आहे.
नाही नाही, कारवाई का केली? माझं म्हणणं हे आहे, या तबेल्याच्या तुमच्याकडे परवानगी आहे का शेडची?
आमचा कोण नाही साहेब.
मी काय म्हणतोय, तुमच्याकडे परवानगी आहे का या शेडची? मी तुम्हाला विचारतोय, परवानगी आहे का? मग तोडा पाहिला चलाय. हा, कोण आहे तो बरकत अली?
आता तीच म्हणलं तर नाही तोडायला पाहिजे ना साहेब.
कोण आहे तो बरकत अली ज्यांनी रिट पिटिशन केली आहे? हा,
हे काय आता आमचं भरून देणार का हे आम्ही बनवलेलं?
म्हणजे कोणी रिट पिटिशन करायची आणि तुम्ही कारवाई करणार?
जावळे साहेबांना बोलून घ्या, त्यांना मला पेपर दाखवा.
जावळे साहेबांना बोलव,
पेपर दाखवा. तुम्ही यांचे पेपर चेक केलेत का?
जावळे साहेबांनी बोलवलं, आम्ही
जावळे साहेबांना बोलव.
अहो जावळे साहेबांनी बोलवलं, तुम्ही कोणाचं काही तोडणार का?
सहकार्य म्हणून
जावळे साहेबांनी बोलवलं, आमची तुमच्याकडे शंभर तक्रार आहे, त्याच्यावर कारवाई केली का आजपर्यंत?
तोडलेलं तोडलेलं नाहीये साहेब, तोडलेलं
एल वॉर्डनी हे तोडलं नाही तर काय केलंय?
पूर्ण तोडून टाकलंय साहेब.
येणार होते ते मंदिरापर्यंत.
तुम्हाला हे बाकी सगळे काय दिसत नाही का अनधिकृत?
हे मंदिरापर्यंत
मी दाखवायचे का सगळ्या बोटा एका एकाचे? हा
मंदिरापर्यंत घेणार होते ते लोक.
ठीक आहे, तुम्हाला रस्ता मोठा करायचा आहे, तुम्ही त्यांना पत्र द्या, त्यांना काय देताय, त्यांची काय भरपाई असेल, तुम्ही काय करताय त्यांना? काही केलं नाही आणि डायरेक्ट तोडायला येत आहे.
काय त्यांच्याकडे बोलला नाही.
इथं बोलवा त्यांना, त्यांना इथं बोलवा, बाकी मला माहित नाही. का रस्त्यावर नाही पडले मराठी लोक आपले?
तुम्ही याची इन्क्वायरी करायची आहे.
बघतो ना साहेब.
मी इथं सांगतोय सगळ्यांसमोर, जर शेडची परवानगी नसेल सकाळी तोडायचं तुम्ही विदाऊट प्रोटेक्शन. काय गरज नाही तुम्हाला प्रोटेक्शनची. गरीब माणसांवर दादागिरी करायला येता बरोबर. एलवोर्डला काय असं कुणाचे घर तोडा गरीब माणसांचे, कुणाचं हे तोडा.
हा साहेब.
हे साहेब तुम्हाला पण सांगतो, कोण असेल तुमच्याकडे परवानगी आहे का? साहेब तुम्हाला पण सांगतोय, अर्ज कशाला द्यायचे सगळ्यांसमोर सांगतोय मी. अर्ज कशाला कशाला अर्ज देऊ मी? तुम्ही इन्क्वायरी करा ना. विदाऊट अर्ज आलेत ना, फक्त सहकार्य करायला आलेत ना तुम्ही. आता आमच्या आमची तक्रार आहे तुमच्याकडे. अर्ज देणार तेपर्यंत कुठला माणूस मरून जाणार, तेपर्यंत अर्ज देत राहा. करा कारवाई तुम्ही, आता आम्ही बघतो. आमच्या लोकांवर केली ना, सगळ्यांवर करा. किती तक्रार आहे तबेलेची लोकांची तुमच्याकडे?
माझ्याकडे नाही हो, साहेबांकडे.
अहो साहेब आणि तुम्ही, आम्ही तुम्हाला सांगणार ना, खालून वरपर्यंत जाणार आम्ही. डायरेक्ट का वर जाऊ मी? कुठे गेले जाधव, बोलवा त्यांना.
जावळ्याच्या कुणाचा फोन आहे?
अहो जसं मन झालं तसं तुम्ही तोडणार का कुणाचं? ज्याचं मन झालं तसं तोडणार? दादागिरी आहे काय? तोडायचं तर सगळ्यांचा तोडा. तिकडे आतमध्ये एंट्री मारली ना, तेवढे किती जागेवर बसले असतात ते सगळ्यांचे तोडायचे, नंतर इथपर्यंत यायचं. एकदम लाचार बनवून ठेवले आपले मराठी माणसांना तुम्ही लोकांनी. हा याच्यावर चालतोय त्यांचा पोट पाणी चालतोय. केलं का तू?
ते माझ्या फोनवर हे होत.
हा मी तुम्हाला थांबवत नाही, मी तुमच्या कारवाईच्या मध्ये मी येत नाही. तुम्हाला तोडायचं तर तोडा, पण नियमानुसार तोडलं पाहिजे तुम्ही. कुणी तुम्हाला एक कंप्लेंट केली मोठ्या माणसांनी, हा, आणि तुम्ही तोडून टाकणार? त्यांना बोलवा मेंटेन मेंटेनन्सला. इथे काय तक्रार आली आहे? वन फिफ्टी नाईन मध्ये वन फिफ्टी नाईन मध्ये महानगरपालिकेच्या प्लॉटवर लोकांनी बांधकाम केलंय, त्याच्यावर कारवाई करताय का तुम्ही लोक? प्रोटेक्शन घेतलं नाही, काय घेतलं नाही. आम्ही कधी काय बोललो हे चुकीचं आहे, आम्हाला प्रोटेक्शन भेटत नाही, आम्हाला पोलिसांचं प्रोटेक्शन भेटत नाही.
जमिनीपासून सगळंच तोडलंय आता आम्ही एवढं बनवणार काय?
आता बनवावं लागेल, चुका आपलीच आहे, आपली चुका आहेत ना. आता आपण जे पेरलंय ते उगतोय, आता कुठे आहेत सगळे आपले? नाही येणार ना.
पडून जातील. तो कुठे गेले जाधव साहेब?
गेला तो तिकडं.
हम लोग का बाकला गया, हम लोग को बाकला छुड़वा दो, हम लोग को बाकला गया है.
हा, कुठे आहेत ते?
गेले वाटतं, गेले वाटतं.
बाकला भी गेला.
संतोष, त्यांना प्रेमाने घेऊन ये, हात बीत लावू नकोस, प्रेमाने घेऊन ये त्यांना इथे. ते बघ जात आहेत, ते पण बाईकवर निघतायत. हो साहेब, होय होय, काय जाताय, कुठे जाताय तुम्ही लोक? काय जाताय? पकडो बिकडो नाही, आरामसे. का जाताय?
साहेबांनी बोलवलं बुवा, जाधव साहेबांनी घ्यायला बोलवलं.
कुठल्या साहेबांनी बोलवलं? कुठे आहे जाधव साहेबांनी?
इकडं पुढे आहेत कुठं?
पुढे घ्यायला बोलवलंय.
हा, घ्यायला ये म्हणे, मग घ्यायला गेलो.
हा, चालत येत नाही एवढं सांगा त्यांना, चालत या. आम्हाला क्लिअर करून द्या तुम्ही का तोडताय. मला बाकी काहीच नको आहे. तुम्ही लावा फोन, तुम्ही लावा फोन.
कशाला तोडत आहे पहिलं बरं.
आम्ही तुमची कारवाई थांबत नाही. मला फक्त एवढं पाहिजे, तुम्ही नोटीस का दिली नाही? तुमचं काम होतं नोटीस द्यायचं. हे सगळ्यांनी लांब थांबा जरा, सगळ्यांनी लांब थांबा, सगळ्यांनी लांब थांबायचं. हॅलो,
घ्या बोल.
कसले येत आहे? पडून जाणार आता. हा,
मी काय करणार?
अहो जाधव साहेब या ना इथे, आम्ही उभे आहे इथे. साहेब, मी हे सगळ्यांना घेऊन एलवड मध्ये जाणार हा, लक्षात ठेवा. मी आता घुसणार एलवड मध्ये. हे ज्या पद्धतीने तुम्ही पडताय ना, आता पडापडी करताय, हे बरोबर नाही. कुठे आहे तुम्ही आता? साहेबांशी इथं राहून बोलायचं ना. नेटवर्क फुल आहे इथे का? नेटवर्क नाही इथे? हा,
दे. काय नाही येत आहे.
ओ हे सगळे बंद करा धंदे. उगाच सांगतोय, कधीतरी ना लोक आहेत, पब्लिक आहे, लक्षात ठेवा.
मला कशाला घेताय? ऑल ऍक्सेप्ट
ज्या पद्धतीने दादागिरी चालू आहे ना एलवड मध्ये, त्या तबेल्यावाल्याची मला उद्या कारवाई पाहिजे.
नाही येते.
जर त्याच्याशी लिगल बिगल नाही, मी तुमच्याकडे सांगतोय.
अधिकारी बोलेल ते करणार.
तुम्ही कोण आहे? अधिकारी आहे, मुकादम आहे महानगरपालिकेच्या आत.
मुकादम आहे. येस
तुम्ही रस्त्यावर चालला, तुम्हाला काय अनधिकृत दिसतं, वरच्या अधिकाऱ्यांना सांगणं तुमची जबाबदारी आहे.
येस,
तुम्हाला दिसतंय ते शेड दाखवलं, उद्या त्याच्यावर कारवाई करायची की नाही अधिकाऱ्यांना विचारा, बरोबर आहे?
दाखवलं. हो, येस.
नाहीतर बघू आम्ही काय करायचं ते. तो रिट पिटिशन टाकणार आणि तुम्ही धावत धावत येणार आपल्या मराठी माणसांचे घर तोडायला, गाळे तोडायला.
आता तोडलं ते बनवून कोण देणार? कुठले साहेब, मला नाव सांगा, नाव सांगा त्यांचं, मी त्यांना जाऊन भेटतो.
मेंटेनन्सचे मला पण नाव नाही लागलं.
मला नाव सांगा, कोण बनवून देणार या गरीब माणसांचं, मी त्यांना जाऊन भेटतो.
मेंटेनन्सचे जे आले होते ना कारवाईला ते
हा, कोण आले होते?
काय झाले?
काय करायचं जाधव साहेब? माझं म्हणणं एवढं आहे, तोडलं का?
कुठं तोडलं साहेब?
तोड हे कोणी तोडलंय?
ते बाकडा हे काढलं फक्त. ते मेंटेनन्स मेंटेनन्स वाल्याचा विषय आहे, मेंटेनन्स
अहो बाकडा आहे. मी काय म्हणतोय, तुमच्याकडे तुम्ही त्यांना नोटीस दिली का? ते पन्नास वर्षापासून बसलेले आहेत, आपले मराठी माणसं आहेत, तुम्ही त्यांना परवानगी दिली?
आहे का ते रस्ता त्याची इन्क्रोचमेंट आहे, तर मेंटेनन्स वाल्याची बोला तुम्ही, मेंटेनन्सचा विषय आहे तो.
रस्त्यामध्ये आहे ते. अहो मी तो तोडलं कोणी? कुठे मेंटेनन्स वाले? मला दाखवा ना, बोलवा ना त्यांना, त्यांना बोलवा इथे, बोलवा त्यांना.
मेंटेनन्स वाले साहेब येत नाही ना आता, त्यांना बोलू बोलू नाही येत ते. साहेबाशी बोलून घ्या तुम्ही.
मी कशाला बोलू? पन्नास पन्नास वर्ष जुने बाकडे तुम्ही लोक तोडताय. हा, अहो तुमचा वॉर्ड आहे, एक मिनिट, तुमचा वॉर्ड आहे ना, तुमचा वॉर्ड आहे ना, त्याच्या आजूबाजूला किती अनधिकृत बाकडे आहे ते बघा.
से क्या करेंगे?
सामान सामान पुरा फेक दिया
हा
साहेबाशी बोलून
नाही ना, मी साहेबांची काय, मी सगळ्यांची बोलणार आहे.
मेंटेनन्स मेंटेनन्स साहेबाशी बोलून घ्या, हे साहेब
मी आता वॉर्ड मध्येच येतोय बोलायला. मी ना ना आताच मी येतोय.
मेंटेनन्स साहेबाशी बोलून घ्या.
मेंटेनन्सचे साहेबांना त्यांचा त्यांचा बोलणं
हा, त्याच्यात बोलून घ्या मेंटेनन्स साहेब.
तुम्ही फोन लावून देत ना मला,
ते उचलत नाही साहेब माझा फोन. मी ते उचलतो ना, उचलत नाही, उचलत तर पाहिजे.
यांचा नंबर.
सबके साथ
हे बरोबर नाही साहेब. मी आता इकडनं वॉर्ड मध्येच चाललो आहे. मी आता सांगतोय, मी इकडनं वॉर्ड मध्येच चाललो आहे. हे जे गरीब माणसांवर आप- चांदिवलीमध्ये प्रत्येक ठिकाणी गरीब माणसांचे घर तोडायचे. साठ वर्ष जुने, पासष्ट वर्ष जुने, सत्तर वर्ष जुने, ते तुंग्या गावमध्ये तोडलं सत्तर वर्ष जुनं घर. का बाकी कुणाचे अनधिकृत दिसतच नाही.
ठीक आहे, साहेबाशी बोलून घ्या.
नाही ना, मी काय बोलतोय, तुम्हाला कारवाई करायला मी थांबवत नाही. मी फक्त एवढं सांगतोय की तुम्ही नोटीस का दिली नाही, तुम्ही पोलीस प्रोटेक्शन का बोलवलं नाही? तुमची जबाबदारी होती ना पोलीस प्रो- कुठे आहे पोलीसवाले साहेब ते होते ते साहेब अजूनपर्यंत तुमची पोलीस नाही आली, एवढी वेळ लागते.
आता आहे ना, पोलीस आलेत ना.
अहो, यांनी मागितलंच नाही पोलीस प्रोटेक्शन.
अहो साहेब, तुम्ही सिव्हिल मध्ये आहे, तुम्ही पोलीस आहे की नाही माहित नाही.
तुम्हाला माहिती की आता माणूस आम्हाला सगळ्यांना माहिती नाही, सगळ्यांना माहिती आहे.
मला माहित आहे, सगळ्यांना नाही माहित ना. आहे ना, मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग ठीक आहे.
अहो, त्यांनी मागितलंच नाही पोलीस प्रोटेक्शन. मागितलं त्यांनी, दि- अं, दिले तुम्हाला लेटर? नाही दिलेलं आहे.
साहेब, इथे पन्नास साठ वर्ष झाले, सगळ्यांचे बाकडे आहेत. हे बिल्डिंग आणि मेंटेनन्स वाल्यांनी येऊन त्यांच्यावर कारवाई केली, त्यांना कुठली नोटीस दिली नाही, काहीच दिलं नाही त्यांना.
नाही, पण रोडवरती कशी नोटीस द्यायला लागते?
साहेब, मी काय म्हणतोय, साठ वर्ष झोपले होते का ते?
रोडवर थोडं नाही त्याची
साठ वर्ष झोपले होते का?
आता हे इथं वाद घालून रस्त्यावरती काय उपयोग आहे?
अहो साहेब, आपण कुठं घालणार?
बीएमसीला बीएमसीला जावं लागेल का मग?
आपण जातोय मी तिथे, मी तिथे. साहेब कसं आहे, ऐका ऐका, मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐकून घ्या फक्त.
बीएमसीला जावं लागेल
मी त्यांची कारवाई थांबवली नाही, त्या लोकांनी कारवाई केली, सगळे उचललं. मी त्यांना एवढं सांगितलं की तुम्ही त्यांना नोटीस दिली का? तुम्ही त्यांना पोलीस प्रोटेक्शन तुम्ही मागितलं का? आम्ही कधी काही बोलायचो कुठे आहे?
बीएमसी वाले.
ओ जाधव साहेब, पडून जातात ते, काय मला समजतच नाही, पडूनच जातात.
त्याला जवळ ठेवायचं नाही इथं. गेले तरी.
कोणच नाही. ते मेंटेनन्स वाले मला बघून पळून गेलेत. म्हणजे कशाला पडताय तुम्ही? तुमच्याकडे नोटीस आहे ना तुमच्याकडे तोडायची.
हा, मग काय तर नोटीस असेल तर काय करत आहे?
ते ताई कुठे आहे ती? हो ताई, इथे या. तुम्ही किती वर्षापासून धंदा?
पन्नास वर्ष झालं आमचं.
तुम
माझ्या सासूची सासू करत होती, माझ्या
यांच्या सासूपासून हे इथं
light bill light bill light bill आहे तुमचा?
सासूची सासू, सगळं आहे आमचं.
साहेब, सगळे काय आहे यांच्याकडे? मग ज्यांच्याकडे सगळे पुरावे आहेत तर काहीतरी नोटीस दिली पाहिजे ना.
साईडला साईडला
आणि साहेब, एल वॉर्ड मध्ये हेच दादागिरी चालू आहे.
नाही नाही, हे दादागिरी नाही.
अहो साहेब, मी सांगतोय साठ पासष्ट सिक्स्टी फाय इयर्स जुने घर तोडतायत सगळ्यांचे.
ते गेले नाही म्हणजे कारवाई. चला तिकडे चौथ्याला बघू बरं. चला चला, बाकीचा बाकीचा काय करू बाई तर बाई, आमच्या माणसाची वाद घालून काय करायचं?
नाही ना, ए, एक मिनिट एक मिनिट. हो साहेब, साहेब मी तुम्हाला काय बोललो? कुणी सांगितलं तुम्हाला वाद घातलं?
आम्ही त्यांना फक्त
साहेब, मी त्यांना उलट मी बोललोय, तुम्ही पोलिसांना बोलून घ्या. मी बोललोय, मला माहिती आहे ना कुठल्या जागेवर कोण काम करणार आहे. मी कशाला त्यांना बोलणार?
बरोबर आहे.
त्यांच्याशी का वाद घालणार मी पोलिसांची?
बरे का
मनोहर, प्रॉपर करा, तुमचा हात येईल कॅमेऱ्यामध्ये.
बाकीचे लोकांना जाऊ दे, ज्यांचं तुटलं त्यांना फक्त बोलवा.
साहेब, सगळ्यांना त्रास देत आहे ते एलवॉर्ड वाले. ते भारत कोल कंपाऊंड मध्ये सिक्स्टी फाय इयर्स जुने गाडे आहेत, त्यांना त्रास. तुंगा गाव मध्ये तोडून टाकलं. आता तबेलावाला कंप्लेंट करतोय, त्याच्या शेड आणली गेली आहे, त्याला कारवाई नाही. तुम्ही विचार करा, अधिकारी पडून गेले साहेब. तुम्ही फक्त जर ते स्ट्रॉंग असते तर पडणार का
गेलं आता ते निघून गेलं ते.
साहेब? पडून गेलेत ना, हे बरोबर आहे का? त्यांचं पडणं बरोबर आहे का? जर ते लिगल होते तर आमच्यावर कारवाई केली असती आतापर्यंत त्या लोकांनी.
नाही, बरोबर नाही ते. हा, काय असं करतात ते लेबर, काय समजत नाही. हा, तुम्ही कारवाई करायला आला तर तुम्ही थांबा ना तिथे, का विचारू ना.
साहेब, तुम्हाला सांगितलं पाहिजे ना, एक हातगाडी उचलायला त्यांना पोलीस प्रोटेक्शन लागतो.
तिथे काय आता कोण आहे का तिथे? नाही ना.
कोणच माहिती गेली.
स्टॉप चला आतमध्ये बसूया. चहा वगैरे सांगा काहीतरी.